नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Krushi Connect नावाच्या कृषीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आपण डाळिंब या विषयावर चर्चा करतोय. तर आज आपण डाळिंब बहार नियोजन हा डाळिंबाचा पहिला भाग सुरुवात करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण एक लक्षात घेतलं असेल की आपली झाडं चांगली आहेत, आपण खतं भरपूर दिलेली आहेत, आपलं पाणी नियोजन व्यवस्थित आहे, झाडं दमदार आहेत, तरी पण उत्पादन कमी राहतं. ह्याचं कारण फक्त एकच आहे, आपलं बहार नियोजन चुकतंय. कोणत्या तरी एका बहारामध्ये आपण व्यवस्थित सेट व्हायला पाहिजे. यामध्ये डाळिंब बहारमध्ये तीन मुख्य प्रकार येतात, मृगबहार, हस्तबहार आणि अंबिया बहार. यामध्ये आपण एक एक टप्प्याटप्प्याने बहाराविषयी माहिती घेऊयात. मृगबहार जो आहे तो जून जुलै महिन्यामध्ये धरला जातो. या बहारामध्ये पूर्ण पावसाळा येतो, त्यामुळं हलकी मध्यम प्रतीची पाण्याचा निचरा होणारी आणि व्यवस्थित अशी मध्यम स्वरूपाची जमीन असेल तरी चालेल. हा बहार ज्या भागामध्ये आपण धरणार आहोत त्या बहारामध्ये पावसाचा प्रमाण मध्यम ते कमी प्रमाणात पाहिजे, म्हणजे हा बहार सक्सेस होण्यात फार फायदा होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारी कसदार काळी आणि धर नसलेली पाणी धरून ठेवणारी जमीन जी आहे अशा जमिनीत शक्यतो डाळिंब लागवडच नसते करत. परंतु जर का डाळिंब बहार असेल धरायचा तर तो या जून जुलैमध्ये किंवा मृग बहारामध्ये आपल्याला धरता येत नाही. या बहाराचं वैशिष्ट्य असं आहे की या बहारामध्ये ऊन, पाऊस आणि आभाळ या तिन्हींचं प्रमाण असतं. पावसाच्या सरी येऊन जातात, आभाळ असतं, पावसाच्या सरी आल्या आल्या पुन्हा नंतर लगेच ऊन पडतं. अशा पद्धतीचं वातावरण असल्यामुळं या बहारामध्ये रोगाचं प्रमाण शक्यतो जरा जास्त असतं. त्यामुळं या बहारामध्ये आपल्याला रोगावर जास्त लक्ष द्यायचं आहे. हा बहार शक्यतो तरी महाराष्ट्रामध्ये योग्य समजला जातो. या बहारामध्ये बऱ्यापैकी शेतकरी बहार धरतात. आता दुसरा बहार आहे हस्तबहार. हस्तबहाराचं नियोजन जे आहे ते साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हा बहार धरतात. याचं फळ येतं साधारणतः मार्च एप्रिलमध्ये, आंब्याच्या सीझनच्या अगोदर येतं फळ.
या बहाराचं नियोजन ज्या जमिनीमध्ये ताण बसतो, पाऊस पडल्यानंतर ही जमीन मध्यम हलकी स्वरूपाची किंवा थोडीशी पाणीचा निचरा होणारी आणि ताण बसणारी जमीन असेल तर या बहाराचं नियोजन करता येतं आपल्याला. साधारणतः या बहारामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येत असल्यामुळं पुढं थंडीचे दिवस चालू होतात. ज्या भागामध्ये थंडीचं प्रमाण जास्त आहे त्या भागामध्ये शक्यतो हा बहार जरा कमी धरावा. या बहारामध्ये आपल्याला थोडंसं डांबऱ्या, कुजवा आणि थोडंसं मावा चिकुटा याचं प्रमाण जास्त जाणवेल. तिसरा बहार आहे आंबिया बहार. हा बहार साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये पानगळ केली जाते किंवा बहार धरला जातो. या बहाराचं नियोजन हमखास पाण्याचं व्यवस्थापन ज्या लोकांचं आहे त्या लोकांनीच करावा. हा बहार काळी कसदार धर नसलेली आणि ओलावा धरून ठेवणारी जमीन याच्यासाठी हा एकच बहार मुख्य समजावा, कारण याच बहारामध्ये आपल्याला ताण देता येतो त्या जमिनींना. तसेच या बहारामध्ये सुरुवातीला थंडी असते, नंतर उन्हामध्ये हवामानाचं कन्व्हर्जन होतं वातावरणाचं आणि पुढे उन्हाळा येतो. असे साधारणतः सुरुवातीचे पिरियडमध्ये थोडंसं थंडी असते. या थंडीमध्ये आपल्याला मावाचे कुठा आणि थोडंसं ऊन वाढल्यानंतर सेटिंगमध्ये थ्रिप्स या गोष्टींना सामोरं जावं लागतं. पण या बहाराचं वैशिष्ट्य असं आहे, साधारणतः 8 ते 10 तास सूर्यप्रकाश मिळतो. पानांना अन्न तयार करायला योग्य पद्धतीनं सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं हा बहार दमदार बहार म्हणून समजला जातो. ज्यांचं योग्य नियोजन आहे अशा लोकांना टनेजसुद्धा मिळण्याची चांगली शक्यता असते. आता या बहारामध्ये येणारे जे महिने आहेत साधारणतः फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून हे महिने वाढीच्या कालावधीसाठी सगळ्याच पिकांमध्ये उत्तम महिने समजले जातात. त्यामुळं झाडाचीही वाढ चांगल्या पद्धतीने होते. या बहारामध्ये खतं दिलेले असतात आणि फवारण्या चालू असतात, त्यामुळं झाडाला मानवतं ते. अशा पद्धतीनं 3 बहार आहेत. आता या 3 प्रत्येक शेतकऱ्याला सगळ्यांना मिळून एकच बहार असं नियोजन शक्यच नाही. त्यामुळं आपल्या जमिनीचा म्हणजे कशा पद्धतीनं कल आहे त्या पद्धतीनं आपण बहार ठरवावा. शेजाऱ्याचा पाहून बहार धरण्याचा प्रयत्न करू नये. शेजाऱ्याने पानगळ केली, शेजाऱ्याने बहार धरला म्हणून मी बहार धरला, या पद्धतीचे नियोजन कृपया टाळा. मग आता आपण बहार कसा निवडावा? तर बहार निवडण्यासाठी चार मुख्य गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यामध्ये येणारा जमिनीचा प्रकार, दुसरा येणारा त्या भागातलं हवामान, तिसरं महत्त्वाची गोष्ट पाण्याचं नियोजन आणि चौथी बाजारभाव. या चार गोष्टी लक्षात घेऊन आपण आपल्या बहाराचं नियोजन करावं. आपली जमीन, आपण कोणत्या भागात आहोत, आपलं हवामान काय आहे आणि आपल्याला जवळपास असलेल्या बाजारात या सीझनला ज्या सीझनला भाव मिळतो अशाच पद्धतीचं सीझन बहार म्हणून पकडावा. आता माझी सगळ्यांना एक महत्त्वाची एक विनंती आहे. आपण ही सगळी माहिती घेतली, यामध्ये आपण काय करणार आहोत तर एक लक्षात ठेवा आणि कायमचं पाळा, वर्षातून एकच बहार घ्यायचा आपल्याला, एकच बहार घ्यायचा, योग्य बहार घ्यायचा, व्यवस्थित नियोजन करायचं, म्हणजे आपण भरपूर नफा आणि भरपूर उत्पादन घेऊ शकतो. इथून पुढं आपण डाळिंब या विषयामध्ये डाळिंब भाग 2 पुढच्या वेळेला ज्यावेळेला चर्चा करणार आहोत त्यामध्ये आपण पाणी थांबवणे, छाटणी, खत नियोजन, बेसल डोस नियोजन आणि पानगळ याविषयी पूर्ण माहिती घेणार आहोत. अशीच माहिती आपल्या सर्व शेतकऱ्यांना पोचण्यासाठी आपल्या Krushi Connect या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.